जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, अधिकारी, कर्मचारी यांनी शुक्रवारी जिल्हा बँकेच्या सभागृहात जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव केला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या भावी आयुष्यासाठी सुयश चिंतिले. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अध्यक्ष सतीश सावंत यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर विविध स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या यशस्वी भावी आयुष्यासाठी सुयश चिंतिले. यावेळी पालकमंत्री दीपक केसरकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त सावंत यांना शुभेच्छा दिल्या.
ठीक आहे, की सतीश सावंतांचे खूप जुने माझे संबंध आहेत आणि सतीश सावंत साहेब पूर्वी सावंतवाडीमध्येच राहत होते. त्याच्यामुळे सुरुवातीपासून खूप मेहनत करणारे असं व्यक्तिमत्व होतं आणि त्याच्यानंतर ते कॉपरेटिव्ह फील्डमध्ये आले, त्यानंतर राजकारणामध्ये आले, अनेक पदं भूषवलेली आहेत. आणि ज्याला वाढदिवस वगैरे असतो हा राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक व्यक्तिगत पातळीवर साजरा करण्याचा एक सोहळा असतो आणि त्याच्यामुळे मी अनायसे सिंधुदुर्ग जिल्ह्यात होतो, तर मला असं वाटलं की आपल्या जुन्या मित्राला जाऊन आपण शुभेच्छा द्याव्या. त्याप्रमाणे शुभेच्छा दिल्या. त्यांना पुढचं आयुष्य त्यांचं चांगलं आरोग्य, चांगल्या भरभराटीचं जावं, चांगलं कौटुंबिक प्रेम त्यांना मिळावं आणि चांगली समाजसेवा त्यांच्या हातून घडावी अशी मी त्यांना शुभेच्छा दिलेली आहे. आणि तसं ते चांगलं समाजकार्य त्यांच्या हातून घडावं आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
यावेळी जिल्हा बँक उपाध्यक्ष सुरेश तळवी, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिरुद्ध देसाई, जिल्हा परिषदचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी गौतम जगदाळे, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश मोर्ये, गुलाबराव चव्हाण, प्रमोद धुरी, आत्माराम मोटवणेकर, गजानन गावडे, विद्याप्रसाद बांदेकर, प्रसाद देवधर, प्रमोद गावडे, जिल्हा बँक संचालक, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.